नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आत्ताची महत्त्वाची बातमी. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंद्यामध्ये हॉटेल वैष्णवीच्या मालक व त्याच्या मुलाला पोलिसांनी हॉटेल अकरा नंतर चालू का ठेवले म्हणून मारहाण केली. तर याबाबत पोलिसांना माहिती विचारली असता त्यांनी विनापरवाना हॉटेलवर दारू विक्रीसाठी ठेवली, तसेच अकरा नंतर देखील हॉटेल चालू ठेवले म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे असे सांगितले. तर हॉटेल वैष्णवीचे मालक यांनी देखील पोलिसांवर गुन्हा दाखल केल्याचे समजते, परंतु एफ आय आर प्रत अजून मिळाली नाही असे त्यांनी आमचे प्रतिनिधी यांना सांगितले. तर पाहूया सर्व घटनेचे फुटेज.
स्टॉप कुठे? स्टॉप
भावे ना त्यांची न्यायचं तुम्हाला पटकन.